नीरा येथील सौ लीलावती रिखवलाल शाह कन्या शाळेच्या नव्याने बांधण्यात येणाऱ्या इमारतीच्या बांधकामाचा शुभारंभ खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते आज करण्यात आला. नीरा येथील लीलावती रिखवलाल शाह कन्या शाळेच्या नवीन इमारतीच्या बांधकामासाठी पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने 50 लक्ष रुपये देण्यात आले आहेत. सुळे यांच्या हस्ते आज या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी त्यांनी मुलींसाठी सॅनिटरी नॅपकिन व्हेंडर मशीन ही उद्घाटन केले. त्याचबरोबर 181 मुलींना मोफत सायकल वाटप करण्यात आले. यावेळी सुळे यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधला. याप्रसंगी रयतचे विभागीय अध्यक्ष राम कांगडे, लक्ष्मण चव्हाण, दत्ताजीराव चव्हाण, जालिंदर कामटे, दिगंबर दुर्गाडे, विजय कोलते, संभाजी झेंडे, सुदामराव इंगळे, माणिकराव झेंडे पाटील, विराज काकडे यांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक, शिक्षक व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी सुळे म्हणाले की आज जागतिक महिला दिन आहे. जगात सगळ्यात प्रगत देश म्हणून अमेरिकेची ओळख असली तरी आजपर्यंत अमेरिकेत एकही महिला अध्यक्ष झाली नाही. भारतात ही गोष्ट होऊन 25 वर्ष झाली आहेत. भारत खरंच पुरोगामी विचारांचा देश आहे. 25 वर्षापूर्वी पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधींच्या माध्यमातून महिलांना संधी दिल्याबद्दल देशवासियांचा मला सार्थ अभिमान आहे.
आत्ता इथे बसल्या बसल्या मला एक व्हॉट्सॲप आलाय, तुम्ही कोणी पाहिलाय का नाही माहिती नाही. आज महिला दिन आहे, त्याच्यात असं दाखवलंय की इंदिराजी ह्या खुर्चीवर बसल्या आहेत आणि त्यांच्या आजूबाजूचे सगळे महत्वाचे पुरुष उभे आहेत आणि त्यांनी असं सांगितले की हा महिला दिनाला अतिशय सोजवेल असा कार्यक्रम आहे की एक महिला प्रधानमंत्री बसली आहे, पुरुष सगळे काय काय आहे त्या जबाबदारीसाठी वाट बघतायत. म्हणजे महिलांची ताकद केवढी असते हे या देशामध्ये सांगायला 21व्या शतकात किंवा डिजिटल इंडिया लागत नाही, हे इंदिराजींच्या माध्यमातून फार वर्षापूर्वी झालेलं आहे. आणि मुलांसाठी महत्वाची गोष्ट आहे की आपण सगळे अमेरिकेला एवढं कौतुकाने बघतो, आजपर्यंत अमेरिकेत एकही महिला अध्यक्ष झालेली नाही. भारतात ती गोष्ट होऊन 25 वर्ष झालेली आहे. त्याच्यामुळे भारत खरंच पुरोगामी विचाराचा आहे आणि याचा सार्थ अभिमान तुम्हाला असला पाहिजे. त्याचबरोबर चव्हाण साहेबांचा तुम्ही उल्लेख केला म्हणून मला आत्ता भाषण करताना आवर्जून त्या गोष्टी आठवत आहेत. चव्हाण साहेबांचं आणि इंदिराजींचं एक गमतीशीर नातं होतं. ते एकामेकाला एकेरी नावाने हाक मारायचे हे त्यांच्या पत्रातून कळतं. आणि इंदिराजींचा वाढदिवस होता आणि त्याच्यात चव्हाण साहेबांनी लिहिलंय की डिअर इंदिरा, हॅपी बर्थडे.
Time really flies. आणि त्यांचं मला वाटतं 63 का 64 अजून वय होतं इंदिराजींचं. तिसऱ्या दिवशी इंदिराजींचं उत्तर आहे. म्हणजे ते किती एफिशियंट होते बघा की त्या प्राईम मिनिस्टर होत्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा गेल्या, तिसऱ्या दिवशी तारीख वरती आणि इंदिराजींचं उत्तर आलंय, "Dear Yashwantraoji, yes, it's true, time really flies, we are both getting old together." म्हणजे आपण दोघंही आपली वय वाढतायत आणि खाली वॉर्म रिगार्ड्स इंदिरा. पण ह्या अशी असंख्य पत्र आहेत आणि मला असं वाटतं यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान आणि रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ते होते, म्हणून एक व्यापक कार्यक्रम आपण घेतला पाहिजे की यशवंतराव चव्हाण कोण होते. या पिढीला विचारलं तर ते मला सांगणार महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. त्यांना विचारलं जिल्हा कुठला, तर कोण सातारा म्हणतं, कोण पुणे म्हणतं. आता आपण प्रयोग करून बघा. यशवंतराव चव्हाण कोण होते? आ नीरा, मग कराड नक्की का? बघा, त्यांचं मूळ गाव कुठलं तुम्हाला माहिती आहे? त्यांचा जन्म कुठे झाला? अरे कशाला प्रॉम्प्टिंग?